श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 28 सप्टेंबर, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे पितृपक्षामधील इंदिरा एकादशी. इंदिरा एकादशी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे आणि पितृपक्षामध्ये ही एकादशी आल्यामुळं या एकादशीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. असं म्हटलं जातं की भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीचं व्रत केल्याने आपल्याला भगवान श्री हरी विष्णूबरोबरच पितरांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात. आपले पित्र देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील इंदिरा एकादशीचं व्रत केल्याने जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात, त्याचबरोबर आपले पितृ देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. पितृपक्षामध्ये कोणत्याही कारणामुळे पितरांचे श्राद्ध करण्यात आले नाही तर इंदिरा एकादशीचं जर आपण व्रत केलं तर श्राद्ध जरी आपल्याकडून नाही झालं तरी फक्त इंदिरा एकादशीचं जरी आपण व्रत केलं तर आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला कृपा आशीर्वाद देतात आणि आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. आणि म्हणूनच जर तुम्हाला या पितृपक्षामध्ये काही कारणामुळे पितरांचे श्राद्ध, दान, दर्पण, पिंडदान हे करता आले नसेल तर तुम्ही ह्या इंदिरा एकादशीचं व्रत जरी केलं तरीसुद्धा तुमचे पित्र हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. पितृपक्षामध्ये येणारी इंदिरा एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि म्हणून या तिथीला वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे काही उपाय जर आपण केले तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या इंदिरा एकादशी आहे तर आपल्याला या ठिकाणी चिमूटभर असे काळे तीळ अर्पण करायचे आहेत. जर आपण या ठिकाणी चिमूटभर काळे तीळ अर्पण केले तर आपल्याला सर्व कामामध्ये यश प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहील. आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. जर व्हिडिओ आवडला, हेल्पफुल वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? हा उपाय जो आहे तर तो आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये काही संकट असतील, अडचणी असतील, काही दोष आपल्या घराला लागलेले असतील, काही नकारात्मकता असेल किंवा लक्ष्मी प्राप्ती होत नसेल तर अशा काही समस्या ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणतंही काम करायला गेला तर त्या कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त व्हावे, तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होण्यासाठी. तर पहा, बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या येतात, अनेक अडचणी येतात. आपण जे काही काम करायला जातो त्याच्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नाही आणि अशा बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी अशा विशिष्ट तिथी ज्या असतात तर ह्या विशिष्ट तिथींवरती जर आपण असे काही विशिष्ट उपाय जर केले तर त्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते आणि आपले जे काही दोष अडचणी आहेत त्या देखील दूर होऊन जातात. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये सतत कलह, भांडणं, क्लेश यासारख्या गोष्टी जाणवतात, ह्या दूर करण्यासाठी त्याचबरोबर घरामध्ये असे कलह क्लेश असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आणि लक्ष्मी घरातून बाहेर निघून जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये हे क्लेश कलह दूर करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे ना तर तो आपल्याला करायचा आहे. तर पहा, उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर त्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. तुमच्या कुंडलीमध्ये जर राहू, केतू, शनी यांचा प्रभाव असेल तर तो सुद्धा दूर होऊन जाईल जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ केली तर. त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत, आंघोळ करायचे आहे, त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांच्यावरती तुम्हाला गंगाजलने किंवा मग शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर विष्णू भगवान यांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना तुम्हाला या दिवशी तुळस अर्पण करायची आहे. तुळस अर्पण करत असताना तुम्हाला त्याला थोडंसं हळद लावून तुळस अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही भगवान श्री हरिविष्णूंना तुळस अर्पण केली तर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. तुळस अर्पण करत असताना तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ही तुळस भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायची आहे. त्याचबरोबर पिवळे फुलं त्यांना अर्पण करायचे आहेत. अशी विधिवत पूजा भगवान श्री हरिविष्णूंची तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यानंतर तुम्हाला देवघरापाशी बसायचं आहे, देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे, हातामध्ये चिमूटभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे काळे तीळ आहेत तर ते हातात धरूनच तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनामधील जे संकट अडचणी आहेत ते तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना सांगायचे आहे. हे काळे तीळ भगवान श्री हरी विष्णूंना तुम्हाला अर्पण करायचे आहेत.
काळे तिळाची उत्पत्ती ही भगवान श्री हरी विष्णूंपासूनच झालेली आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी काळ्या तिळांना विशेष महत्त्व आहे, कारण ही इंदिरा एकादशी आहे, ही पितृपक्षामध्ये येते आणि त्यामुळे तुमचे पितृ देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि त्या दिवशी शनिवार देखील आलेला आहे, त्यामुळे संपूर्ण हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे काळे तीळ भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने जर अर्पण केले तर तुमच्या जीवनातील जे काही संकट अडचणी आहेत त्या दूर होऊन जातील. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या कलशामध्ये त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक कपभर कच्चं दूध तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. हे पाणी घेऊन जाऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. भगवान श्री हरिविष्णूंचं रूप या पिंपळ वृक्षाला मानलं जातं, त्यामुळे तुम्हाला या पिंपळ वृक्षाला अशा पद्धतीने थोडेसे चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं कच्चं दूध टाकून हे जल अर्पण करायचं आहे. भगवान श्री हरिविष्णू बरोबरच माता लक्ष्मी देखील या झाडामध्ये वास करत असते. त्याचबरोबर आपले पितृ देखील या झाडामध्ये वास करत असतात आणि सध्या पितृपक्ष चालू आहे आणि शनिवार देखील आहे. हे जल अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या वृक्षाला 5 प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना देखील तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य झालं तर पिंपळ वृक्षाखाली उद्या तुम्हाला मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही कोणतंही तेल टाका आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाका आणि असा हा दिवा त्या ठिकाणी तुम्हाला लावायचा आहे. असा दिवा जरी तुम्ही त्या ठिकाणी लावला तरीसुद्धा तुमचा कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो नष्ट होऊन जातो. असं केल्याने आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराची आशीर्वाद हे देत असतात. तर असा हा एक उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर कुटुंबामध्ये सतत भांडणं होत आहे, नवरा बायकोची भांडणं होत आहे, एकोपा घरामध्ये टिकून राहिलेला नाही, तसेच घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी जाणवत आहेत, आर्थिक समस्या येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, आलेला पैसा घरात टिकून राहत नसेल, आजारपण वाढत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या तुम्हाला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला मूठभर काळे तीळ टाकायचे आहे आणि त्या कपड्याची तुम्हाला एक पोटली बनवायची आहे, म्हणजे त्याला गाठ मारायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. ही पोटली तुम्ही उद्या दक्षिण दिशेला ठेवल्यानंतर तुम्हाला ती पोटली सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तिथून उचलायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर यासारख्या समस्या आपल्या घरामध्ये येत असतात, त्यामुळे या समस्यांचं निवारण करण्यासाठी असा हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. तर पहा, उद्या इंदिरा एकादशी आहे, तर ही एकादशी घरातील एका तरी व्यक्तीने करायला हवी, कारण ही एकादशीचं व्रत जर घरातील एखाद्या व्यक्तीने केलं तर आपले जे पित्र आहेत तर त्यांना यमलोकातील ज्या अनन्वित यातना आहेत तर त्या आपल्या पितरांना भोगाव्या लागत नाही. या व्रतामुळे आपले जे पूर्वज आहेत तर ते नरकलोकातून स्वर्गलोकामध्ये जात असतात अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला उद्या घरातील एका तरी व्यक्तीने ह्या इंदिरा एकादशीचं व्रत हे करायचं आहे. आणि आपल्या घराला कितीही कठीण पितृदोष लागलेला असेल तर तो नक्कीच दूर होऊन जाईल, आपल्या पितरांची मुक्तता होईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.